मनोज दादा जरांगे पाटील यांची सभा पैठण फाट्यावरती होणार आहे आणि ते सभा या कारणाने आहे की मराठा समाजाला आरक्षण भेटायला पाहिजे आणि त्या मागण्या मान्य नाही झाल्या तर दादांना उपोषण करण्यासाठी आपल्या गावकरी आणि ग्रामपंचायतच्या वतीने आपण त्यांना रिक्वेस्ट केलेली की दादा तुम्ही आंतरवालीमध्ये उपोषण करा. तर माझं असं मत आहे की आपलं सगळ्यांचं मत असेल तर आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने आपण त्यांना एक ठराव देऊ आणि तो ठराव दिल्याच्या नंतर दादांना आपण रिक्वेस्ट करू की दादा आम्ही ठराव पण पास केलेला आहे आणि तुम्ही आमच्या गावामध्ये उपोषणाला बसा.
आणि ठरवून टाका एक मताने.
काही अडचण नाही. दादा जय शिवराय. आंतरवाली सरपंच बोलतोय. काही नाही, आज आमची ग्रामपंचायतची मीटिंग होती. त्याच्यामध्ये जे काही आपलं 29 तारखेला सभा आहे त्याच्यामध्ये आपल्या जे काही अटी मान्य नाही झाल्या तर त्या अनुषंगाने आमच्या गावकऱ्याच्या वतीने आणि ग्रामपंचायतच्या वतीने तर तुम्ही आंतरवालीमध्येच आमरण उपोषण करावे ही सगळ्यांची विनंती आहे. ठीक आहे, ठीक आहे. हो बोले.
आज होत नाही.